अगस्ती ग्रामीण बिगर शेती पतसंस्था या संस्थेची अडतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा ज्यांच्या अध्यक्षतेखाली होते ते या संस्थेचे चेअरमन आदरणीय अशोकरावजी देशमुख, akole तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आणि तालुक्यातील सर्व पतसंस्थांचे मार्गदर्शक भाऊ पाटील नवले, राज्य आमच्या किसान सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतरावजी मनकर, आदरणीय बाळासाहेबजी भोर, कचरू पाटील, डॉक्टर चासकर, प्रकाश नायकवाडी, कैलास शेळके, संदीप शेटे, के बी हंडे, सीतारामभाऊजी वाकचौरे, अनिल गायकवाड, उगले सर, पोपटराव हंडे, सयाजीराव पोखरकर, अर्जुन गावडे, भगवान गाजरी, श्री डोंगरे गायकवाड सर, मालुंजकर, जनलक्ष्मीचे चेअरमन, या संस्थेचे कार्यकारी संचालक, सर्व त्यांचे कर्मचारी आणि सर्व माझ्या सभासद बंधू आणि भगिनींनो, भाऊ पाटलांना अतिशय पतसंस्थेचे फेडरेशन चेअरमन म्हणून खूप चांगलं मार्गदर्शन केलेले आहे. सातत्यानं ते राज्यामध्ये अनेक पतसंस्थांच्या कार्यक्रमाला ते जातात आणि म्हणून त्यांचे अनेक अनुभव आपल्या तालुक्यातल्या पतसंस्थांना सुद्धा त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टीनं ते मार्गदर्शन करतायत. खरं म्हणजे ही पतसंस्था चळवळ राज्यामध्ये फार मोठी चळवळ आहे. मला वाटतं काही हजारो कोटीच्या ठेवी विकून राज्यामधल्या ह्या पतसंस्था फेडरेशनमध्ये चालवतात. मला आनंद आहे की akole तालुक्यामध्ये सुद्धा आठ हजार कोटीच्या ठेवी ह्या सगळ्या पतसंस्थेच्या आहेत असं मला वाटतं. थोडं कमी जास्त आठशे आठशे आठ हजार नाही, सॉरी, आठशे कोटीच्या आणि जिल्हा सहकारी बँकेच्या सुद्धा आठशे कोटीच्या ठेवीत तालुक्यामध्ये भाऊ पाटील, म्हणजे दोन्ही मिळून पंधराशे कोटी ठेवी ह्या दोन जिल्हा बँक आणि पतसंस्थांच्या, बाकीच्या बँका वेगळ्या. अशी एवढी मोठी उलाढाल तालुक्यामध्ये ह्या पतसंस्थांच्या चळवळीमुळे होते. किमान आठशे कोटीमध्ये दोनशे कोटी त्यांचे हे असतील, डिपॉझिट असेल, पण पण किमान पाच सहाशे कोटी तरी वाटप तालुक्यामध्ये ह्या पतसंस्था चळवळीमुळे होतं आहे. अगस्ती नागरी पतसंस्था ही संगमनेरनंतर ही पहिली पतसंस्था अकोल्यामध्ये. महाले साहेबांनी सुरुवात केली. महाले साहेब गेल्यानंतर खरं म्हणजे कोण चेअरमन करावं ह्या संस्थेचं, कारण थोडा अभ्यासू, थोडंफार त्याचा व्यापारी दृष्टिकोन असला असाच माणूस ह्या संस्थेमध्ये खरं म्हणजे चेअरमन असले पाहिजेत. आणि म्हणून भाऊ पाटलांना आम्ही खरं म्हणजे चेअरमन केलं. भाऊ पाटील जर अजून चेअरमन अगस्तीचे असते तर पाचशे कोटी ठेवी झाल्या असत्या आणि जिल्ह्यात नंबर एकची संस्था झाली असती. परंतु त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की ह्या संस्थेतून आपल्या चासकर साहेबांनी पतसंस्था सुरू केली, दूधगंगा पतसंस्था, भाऊ पाटलांनी जनलक्ष्मी पतसंस्था सुरू केली, मधुकररावांनी बाबासाहेब सुरू केली आणि अत्यंत चांगल्या पतसंस्था सगळ्या तालुक्यामध्ये आज नंबर एकच्या पतसंस्था भाऊ पाटलाच्या नेतृत्वाखाली त्यांची पतसंस्था अतिशय उत्तम त्यांनी चालवली. आणि म्हणून त्यांचे अनुभव आपण बाकीच्या सगळ्या संस्थांना फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून आपण सगळ्यांकडे जे जात आहेत, आनंद आहे मला तो की प्रत्येक संस्थेमध्ये जाऊन त्याचं मार्गदर्शन करणं, काही अडचणी असतील त्या सोडवणं हे काम तुम्ही करताय, तुमचं मनपूर्वक खरं म्हणजे अभिनंदन. खरी जी खंत जी आहे की गेली अडतीस वर्ष आपण पतसंस्था ही सुरू केलेली अगस्तीनाग आणि भाऊ पाटील प अडतीस वर्षापासून अडतीस वर्ष थकबाकीत असणारे सभासद आहेत. म्हणजे जशी सुरू झाली पतसंस्था त्यावेळेस जे कर्ज वाटलेले ते अजून थकबाकीदार पंचवीस तीस तीस वर्ष थकबाकीदार आहे. आणि म्हणून भाऊ पाटील एकदा तुम्ही पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून ह्या सगळ्या काही संस्थांच्या प्रमुख मंडळी तुम्ही एकत्र बसा, ही एकदा सगळे निपटले पाहिजे ते पंचवीस तीस वर्षावाले कसे काढता येतील, कारण यांनी सगळं हा जो अवर्ग ब वर्ग जो खाली आला आहे याचं कारणच मूळ ते पंचवीस तीस तीस वर्ष थकबाकीत असणारे शेतकरी मी पाहतोय, काही नाही वाटत. आला जर तो भरायला एक लाख रुपये घेतलेले आहेत रोहिदास, तो काय म्हणतो पंचवीस वर्षानं, ठीक आहे एक लाख घेतले ते एक लाखाचे दुप्पट घ्या बा, दोन लाख घ्या, अरे पंचवीस वर्ष एक लाखाचं व्याज किती दिलेलं आहे त्या सभासदाचं, त्या ठेवीदाराचं. आणि म्हणून ठेवीदार हा त्या संस्थेचा प्रमुख घटक आहे. हे काय जिल्हा परिषद आणि पंचायत समिती किंवा शासन नाही आलं तिकडून ग्रँड शेपाय दोनशे कोटी ती वाटायची आहे कामाच्या स्वरूपात. त्या ठेवीदाराचा पैसा परत गेला पाहिजे. ही खरं म्हणजे प्रमुख ह्या संस्थेचं मुख्य काम आहे. कर्ज तर वाटलंच पाहिजे ठेवीदारांचं, कारण त्यांना व्याज आपल्याला देता आलं पाहिजे. परंतु ठेवीदारांना सुद्धा जरा या संस्थेने आपल्याला चांगलं योगदान दिले, पैसे दिलेत वेळेवर. अरे जमिनी खरेदी करण्यासाठी सुद्धा पैसे दिले या संस्थांनी, दहा दहा वीस वीस लाख रुपये. आणि म्हणून सर्व कर्जदारांना या निमित्तानं मी विनंती करेल की आपण कर्ज वेळेवर घ्या, एकदा बसून काय त्याच्यातला तोडगा काढायचा तो काढा, परंतु एकदा या संस्था जरा पुढच्या लोकांना तरी चांगले मदत करण्यासाठी तरी मदत करा. आणि म्हणून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ह्या संचालक मंडळांनी केलेलं आहे. भाऊ पाटील गेल्यानंतर बाळासाहेबांनी पंधरा एक वर्ष मला वाटतं काम केलं, दहा वर्ष. रमेश धुमाळ आमचे गायकवाड, ती ह्या वेळेस आमची अडचण अशी होती का बाळासाहेब म्हटले मला काही परत आता काही संस्थेवर राहायचं नाही, मी तर मला या सगळ्या व्यापातून तर काही शक्यच नव्हतं. परंतु अशोकराव आपलं भाऊ पाटील चांगल्या चेअरमनची निवड ह्यावेळेस आपल्याला करता आली. ज्या स्वभावाचा माणूस त्या संस्थेला पाहिजे त्या स्वभावाचा माणूस मिळाला. थोडंफार अडचण होईल पण ती सामंजस्य आपण सोडवता येईल. परंतु ह्या एवढ्या मोठ्या अडचणीच्या काळामध्ये ह्या संस्थेचा वसूल करणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी चेअरमन आणि संचालक मंडळाची. आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदन करीन. पस्तीस कोटी त्यांनी ह्या अहवाल सालामध्ये त्यांनी कर्ज वसूल केलेले. आणि म्हणून मला विशेष अभिनंदन करायचे आहे की संस्था स्थापन झाल्यापासून प्रत्येक जनरल मिटिंगला जी एक व्यक्ती मला इथे दिसते आजपर्यंत अडोतीस वर्ष आणि ज्यांच्या ठेवी सातत्यानं ह्या पतसंस्थेमध्ये, ते आदरणीय हरिभक्त परायण मोठे गुरुजी हे आजही मला उपस्थित दिसत आहेत. त्यांचं मी मनपूर्वक खरं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे. एवढं प्रेम, एवढं त्या संस्थेवर एक विश्वास काही अनेक मंडळींचा आहे, जुनी मंडळी आहेत, आणि म्हणून ह्या विश्वासाला संस्था पात्र राहील. खूप काम अजून आपल्या या संस्थेत करायचे, खूप थकबाकी आहे. साडेसातशे एकर र झाली भाऊ पाटील, काय करायचं या साडेसातशे एकराचं? म्हणून आता तुम्ही सगळे फेडरेशनची मंडळी, राज्य फेडरेशन आणि तुम्ही शासनाकडं जाऊन ह्यात ह्या पायी ह्या जमिनी शासनाला द्या, नाहीतर काय त्याची विल्हेवाट लावायचं. परंतु या संस्थेचं कर्ज वसूल झालं नाही तर फार मोठी अडचण पुढच्या काळामध्ये ठेवीदारांची सुद्धा होईल. आणि म्हणून कर्जदारांचं सुद्धा आता जरा चांगला रेटा अशोकराव झाला, वाईटपणा आलं तर काय आपण चांगल्या करताच करतो, परंतु ही थकबाकी अनेक लोक आहेत आता, पण थोडी भाऊ पाटलांचं मार्गदर्शन घ्या, थोडंफार मागं पुढं होऊन पण ही तीस पंचवीस आणि तीस वीस वर्षावाली काढा एकदाचा हा गाळ सगळा. आणि म्हणून आजची खरं म्हणजे मी पुण्याला दवाखान्यात होतो, परंतु राहत नाही की आपली मातृसंस्था आपण उभी केलेली महाले साहेबांच्या नंतर सर्व मंडळींनी, आणि म्हणून त्या संस्थेच्या मिटिंगला आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून आपणही खूप मोठ्या संख्येनं आजच्या जनरल मिटिंगसाठी आलेत. आपल्या सगळ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, विशेषतः वसंतरावजी मनकर आणि भाऊ पाटलांनी चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांनी पतसंस्था चळवळ चांगली पुढं अशी चालू ठेवावी एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.